नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे गोष्ट कामाची. खूप दिवसानंतर आपण पुन्हा एकदा एक माहितीपूर्ण असा व्हिडिओ बनवला विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी. तर जे विद्यार्थी बँकिंग क्षेत्रासाठी अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी आहे खुशखबर. एस बी आय आपल्या भारतातील सर्वात मोठी गव्हर्नमेंट सेक्टर मधील जे आहे बँक, त्याच्यामध्ये होणार आहे भरती आणि त्या संदर्भात होतोय आजचा हा व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. तर जी भरती होणार आहे ती कशासाठी होणार आहे, तर क्लर्क पदासाठी म्हणजे लिपिक पदासाठी होणार आहे भरती. S B I Clerk भरती दोन हजार पंचवीस त्याच्या संदर्भात होतोय हा व्हिडिओ. तर जी एकूण पदं आहेत ती पदं तुम्हाला सांगतो, जवळजवळ सहा हजार पाचशे एकोणनव्वद एवढी पदं आहेत संपूर्ण भारतभर. कारण एस बी आय आहे ही भारतातील सर्वात मोठी बँक आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया. त्याच्यामध्ये भरती होते क्लर्क पदाची. एकूण पदं सांगितली सहा हजार पाचशे एकोणनव्वद, मोठी मेगा भरती आहे. आणि त्याच्यासाठी आपण विचार करू महाराष्ट्रासाठी, तर महाराष्ट्रासाठी जवळजवळ सातशे जागा आहेत, वेगवेगळ्या जागा आहेत. त्या जागेंचं कोणत्या दोन जा दोन मध्ये त्याने डिवाइड केलं आहे. रेग्युलर जागा आहेत आणि दुसऱ्या आहेत बॅकलॉग जागा. त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला पीडीएफ मध्ये मिळेल, ते पीडीएफ मध्ये पहा. तरी साधारण सातशे पदांची भरती होणार आहे महाराष्ट्रासाठी. आणि तुमच्यासाठी महत्वाची आणि आनंदाची गोष्ट ही आहे की तुम्ही पेपर हा मराठीमध्ये देखील लिहू देऊ शकता. लोकल लँग्वेज कंपल्सरी आहे. ही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा आहे. तुम्ही बाहेरच्या राज्यासाठी देखील अर्ज करू शकता जर तुम्हाला त्या राज्याची भाषा येत असेल तर. आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्या भाषेची परीक्षा देखील द्यायची आहे. ती उत्तीर्ण झालात लोकल लँग्वेजची तर तुम्ही त्या राज्यामध्ये देखील नोकरी करू शकता. परंतु आपण महाराष्ट्राचा पहिल्यांदा विचार करू. त्यामुळे तुम्हाला आनंदाची गोष्ट हीच आहे की तुम्ही पेपर इंग्लिशमध्ये मराठीमध्ये देऊ शकता आपल्या लो-, लोकल भाषेमध्ये. फक्त जो इंग्रजी इंग्रजीचा विषय असणार त्याच्यामध्ये लँग्वेज जी आहे उत्तर देण्याची ती इंग्लिश असणार. बाकी तुम्ही पूर्ण पेपर मराठीमध्ये देऊ शकता. ही तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूया की अर्ज कधी करायचा आहे. तर अर्ज सुरू झालेले आहेत सहा आठ दोन हजार पंचवीस पासून अर्ज सुरू झालेले आहेत. शेवटचा अर्ज करण्याचा दिनांक आहे तो सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अंतिम डेट आहे, लक्षात ठेवा. आजच फॉर्म भरायला घ्या. तर पहिल्यांदा पाहूया आपण की याची शैक्षणिक अर्हता काय आहे. शैक्षणिक अर्हता आहे की तो कोणत्याही शाखेतील पदवीधर असला पाहिजे उमेदवार. मार्क्स या ठिकाणी कोणतीही अट त्याने दिलेली नाहीये, फक्त तो उमेदवार पदवीधर असला पाहिजे. जर तुम्ही शेवटच्या वर्षात देखील असाल तर देखील तुम्ही फॉर्म भरू शकता, परंतु एकवीस बारा म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्याकडे पदवीचं सर्टिफिकेट तुमच्या हातामध्ये असलं पाहिजे.
त्यामुळे जर तुम्ही शेवटच्या वर्षात असाल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. वयोमर्यादा पाहूया. वयोमर्यादा किती आहे? तर ओपनसाठी आहे वीस ते अठ्ठावीस वर्ष या वयोगटातील तो उमेदवार असला पाहिजे, वीस ते अठ्ठावीस. आणि ही जन्मतारीख तुमची कधीपासून, कोणत्या तारखेपासून तुम्हाला गणना होणार आहे? तर एक चार दोन हजार पंचवीस ला अनुसरून त्या ठिकाणी तुमचं वय गणलं जाणार आहे, एक चार दोन हजार पंचवीस या तारखेला अनुसरून. तर त्यामध्ये थोडं वयाची शिथिलता देखील देण्यात आलेली आहे. त्यासाठी ओबीसी साठी तीन वर्षाची, एस सी एस टी साठी पाच वर्षाची आणि जर तुम्ही पीडब्ल्यू डी असाल, अपंग जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी जवळजवळ दहा ते तेरा वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी देखील एज रिलॅक्सेशन आहे. परंतु ओपनसाठी सांगितलं वीस ते अठ्ठावीस या वयोगटातील जो उमेदवार आहे तो आणि पदवीधर आहे तो या ठिकाणी अप्लाय करू शकतो. नक्की तुम्ही अप्लाय करा. नंतर आपण पाहूया की जागा तुम्हाला सांगितल्या सहा हजार पाचशे एकोणनव्वद ह्या संपूर्ण भारतभर आहेत. महाराष्ट्रात साधारण साडेसातशे जागा आहेत. त्या डिटेल्स त्या ठिकाणी पीडीएफ मध्ये दिलेले आहे. आता आपण पाहूया की एक्झामचा पॅटर्न कसा आहे. तर एक्झामचा पॅटर्न दोन भागामध्ये त्यांनी डिवाइड केला आहे. एक आहे प्रिलिम एक्झाम आणि दुसरी आहे ती मेन एक्झाम. तर प्रिलिम एक्झाम मध्ये आपण पाहूया कोणते कोणते पार्ट केले त्यांना. तीन पार्ट मध्ये होणार आहे exam: English language, numerical ability आणि रिझनिंग ॲबिलिटी. आता त्यामध्ये पाहूया आपण English जो विषय आहे तो तुम्हाला English भाषेमध्ये त्या ठिकाणी उत्तर द्यायचे आहेत. क्वेश्चन असणार तीस, मार्क्स असणार तीस आणि परीक्षा कालावधी जो मिळणार आहे तुम्हाला तो वीस मिनिटं मिळणार आहे. न्यूमेरिकल ॲबिलिटीसाठी आहेत पस्तीस प्रश्न येणार, पस्तीस मार्क्स आणि वीस मिनिटं तुम्हाला त्यासाठी दिली जाणार आहेत. रिझनिंग ॲबिलिटी आहे पस्तीस मार्क्स, पस्तीस क्वेश्चन आणि ड्युरेशन आहे ते वीस मिनिटं. आणि निगेटिव्ह मार्किंग लक्षात ठेवा मित्रांनो, निगेटिव्ह मार्किंग यामध्ये आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेऊन येत असणार उत्तर तीच त्या ठिकाणी अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा तुमच्या निगेटिव्ह मार्किंग मध्ये देखील खूप विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. तर शंभर मार्क्स, शंभर क्वेश्चन, शंभर मार्क्स आणि एक तास ड्युरेशन असं आहे. हे पॅटर्न आहे प्रिलिम एक्झामचं. तर मेनचं पाहूया आपण. मेनसाठी देखील चार भागामध्ये त्यांनी डिवाइड केलंय. पहिला आहे तो जनरल फायनान्शियल अवेअरनेस, याचा आहे प्रश्न असणार पन्नास मार्क, पस्तीस मिनिटं त्यासाठी तुम्हाला दिली जातील. जनरल English हे फक्त तुम्हाला English भाषेमध्ये त्याचे उत्तर द्यायचे आहेत. चाळीस क्वेश्चन असणार, चाळीस मार्क्स असणार, पस्तीस मिनिट्स असणार त्या ठिकाणी तुम्हाला, तीस मिनिट आहेत सॉरी. Quantitative Aptitude या ठिकाणी पन्नास क्वेश्चन, पन्नास मार्क्स, पंचेचाळीस मिनिट्स. Reasoning ability आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूड टेस्ट असणार तुमची, त्यासाठी पन्नास क्वेश्चन, साठ मार्क्स आहेत आणि चाळीस मिनिटं, म्हणजे एकशे प्रश्न असणार, दोनशे मार्क्सचा पेपर आणि त्यासाठी तुम्हाला कालावधी दिला जातो तो दोन तास चाळीस मिनिटं. यामध्ये देखील निगेटिव्ह मार्किंग आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर लोकल भाषा येणं अनिवार्य आहे. जर तुम्ही बाहेरच्या राज्यासाठी देखील अर्ज करत असाल त्यासाठी तुम्हाला त्या राज्याची भाषा आली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये करा, आपल्यासाठी तर मराठी भाषा आहेत, ही गोष्ट आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे नक्की तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करा. आता आपण पाहूया की अर्ज शुल्क किती आहे. S C, S T, P W D, ex कोणतेही प्रकारचं परीक्षा शुल्क नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळे या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्की त्या ठिकाणी फॉर्म भरा तुम्ही. जनरल, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस साठी सातशे पन्नास रुपये एवढे तुम्हाला परीक्षा शुल्क भरायचं आहे, सातशे पन्नास. त्यानंतर त्यांनी परीक्षेचं साधारण टेंटेटिव्ह टाइमटेबल दिले, म्हणजे अपेक्षित. तर प्रिलिम साधारणतः सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार असं अपेक्षित आहे. मेन आहे ती नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. त्यामुळे तुमच्याकडे आता कालावधी आहे, आतापासून अभ्यास सुरू करा. काही विद्यार्थी त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षांचा आधीपासूनच प्रॅक्टिस करत असतात, त्यांना चांगली उत्तर करत नसाल तर आजच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरा आणि अभ्यासाला सुरुवात करा. त्या ठिकाणी पे स्केल देखील चांगला आहे. साधारण पहिला जो पेमेंट आहे तो सेहेचाळीस हजार पर मंथ एवढा आहे. सहा महिन्याचा प्रोबेशन असतो. प्रोबेशन कंप्लीट केलात की त्या ठिकाणी सर्व तुम्हाला जे काही सरकारी नियमाप्रमाणे सर्व लागू होणार आहेत. आता महाराष्ट्रासाठी आपण विचार करता तर महाराष्ट्रासाठी परीक्षा केंद्र आहेत ही अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रायगड, सांगली, सातारा, सोलापूर या प्रकारचे या ठिकाणी परीक्षा केंद्र आहेत. त्यामुळे तुम्ही जेव्हा फॉर्म भरताना आपल्या आजूबाजूला असतील तीच केंद्र भरा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला जाण्यासाठी कोणताही त्रास होणार नाही. कारण त्या ठिकाणी तुम्हाला एक ते दीड तास अगोदर जावं लागतं. या सर्व कम्प्युटराइज एक्झाम असल्यामुळे त्या ठिकाणी तुमचं थंब इम्प्रेशन, बायोमेट्रिक या सर्व गोष्टी करण्यासाठी थोडा वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही वेळेत त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी आपल्या आजूबाजूचं जवळचं परीक्षा केंद्र निवडा. तर आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे, त्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे H T T P S double dot slash bank dot S B I slash careers current current dash सव्वीस ऑगस्ट. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जेवढी शक्य तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही पहिल्यांदा पीडीएफ त्या ठिकाणी डाउनलोड करा, सर्व इन्स्ट्रक्शन दिले आहेत, फॉर्म कसा भरायचा, कोणत्या गोष्टी टाळायच्या, एरर आल्यानंतर त्या ठिकाणी संपर्क कोणाशी करायचा, हे सर्व गोष्टी या पीडीएफ मध्ये दिलेल्या आहेत. शेवटची तारीख आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज तारीख आहे दहा, म्हणजे जवळजवळ तुमच्याकडे सोळा दिवस अजून देखील आहेत. त्यामुळे आजच फॉर्म भरा त्या ठिकाणी. म्हणून मला मी विनंती करतो, जे विद्यार्थी आता बारावी झालेले आहेत, आतापासून तुम्ही मराठी आणि English टायपिंग त्या ठिकाणी करून ठेवा, कारण क्लार्क पदाच्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भरती येत असते, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. फावल्या जास्त वेळ लागत नाही, अर्धा एक ते तासाचा हा क्लासेस असतात मराठी किंवा इंग्लिशचं. तर मराठीचं साधारण तुमच्याकडे तीसचं टायपिंग असलं पाहिजे, इंग्लिशसाठी तुम्हाला चाळीसचं तुम्ही त्या ठिकाणी गव्हर्नमेंट रिकग्नाइज इन्स्टिट्यूट असतात आपल्या आजूबाजूला, ते आजच ॲडमिशन घेऊन तुम्ही करून ठेवा. मी हीच तुम्हाला त्या ठिकाणी सूचना करेल की या टायपिंग केलेल्या कधीही तुम्हाला फुकट जाणार नाहीत. जरी तुम्ही दुसऱ्या क्षेत्रामध्ये जॉब केलात तरी देखील त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के टायपिंगचा उपयोग होणार आहे. मराठी टायपिंग खूप कमी मुलं करतात, आता थोडंसं प्रमाण वाढलेलं आहे, परंतु मराठी टायपिंगला देखील भविष्यात महत्व आहे. कारण जसं तुम्हाला सांगितलं मी, लोकल लँग्वेज अनिवार्य आहे, मराठी भाषा अनिवार्य आहे, त्यामुळे भविष्यात त्याला देखील महत्व आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बारावी झाला असाल, पंधरावी झाला असाल, कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवीधर असाल तर मराठी टायपिंग मस्ट आहे, करून ठेवा, भविष्यात तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आजच आपलं हे चॅनल गोष्ट कामाची हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ जेव्हा आम्ही अपलोड करू त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचेल.